नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभाग, भाषा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या वतीने मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्त बोलींचा जागर हा कार्यक्रम दिनांक 21 जानेवारी 2026 रोजी सरस्वती विद्यामंदिर कला महाविद्यालय, किनवट येथे घेण्यात आला. मराठी भाषा ही विविध बोलींनी नटलेली समृद्ध व संपन्न भाषा आहे. मराठीच्या विविध बोली या मराठी भाषेचे वैभव आहेत. बोलीभाषा ही महाराष्ट्राच्या विशिष्ट प्रदेशात व भागात बोलली जाणारी मराठी भाषेची प्रादेशिक अभिव्यक्ती आहे. मराठी भाषेच्या या विविध बोलींचे जतन, संवर्धन व संरक्षण करण्याच्या उद्देशाने मराठी भाषा व उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत, मराठी भाषा विभागाचे सचिव डॉक्टर किरण कुलकर्णी यांच्या संकल्पनेनुसार व भाषा संचालनालयाचे संचालक अरुण गीते यांच्या मार्गदर्शनानुसार मराठी भाषा संवर्धन पंधरवडा संपूर्ण महाराष्ट्रातील 31 जिल्ह्यामध्ये साजरा करण्यात येत आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व सरस्वती विद्या मंदिर कला महाविद्यालय किनवट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात बोलींचा जागर करताना अतिशय दुर्मिळ अशा कोलामी बोली या भाषेवर विचारमंथन करण्यात आले. शोभायात्रा, आदिवासी लोककलांचे सादरीकरण, संवाद व बोलीचे वैशिष्ट्ये यासोबतच बोलीभाषा अभ्यासक व तज्ज्ञांचे मार्गदर्शन या कार्यक्रमात झाले. कार्यक्रमाचे उद्घाटन सरस्वती शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व्यंकटराव नेमानीवार यांच्या हस्ते झाले. भाषा अभ्यासक प्राचार्य डॉक्टर आनंद भंडारे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मराठी विभाग प्रमुख, भाषा संचालनालयाचे सल्लागार व भाषेचे अभ्यासक प्रोफेसर डॉक्टर पृथ्वीराज तौर, कोलामी बोलीचे अभ्यासक, प्रज्ञा प्रतिष्ठान अध्यापक महाविद्यालय नांदेडचे प्राचार्य डॉक्टर राजू मोतेराव यांनी बोलीचे वैशिष्ट्ये या व काळानुसार लोपाबाबत चालत असलेल्या बोली यांची कारण मीमांसा, समस्या व उपाययोजना याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. प्राचार्य भंडारे यांनी अध्यक्षीय समारोप करताना युवा पिढीची आणि समाजाची बोली संवर्धनासाठी आवश्यक असलेली भूमिका विशद करत आपल्या परिसरातल्या बोली संवर्धनाच्या कामासाठी युवकांनी, अभ्यासकांनी पुढे यावे असे आवाहन केले. संस्थेचे सचिव मुख्याध्यापक कृष्णकुमार नेमाणेवर, महाराष्ट्र शासनाच्या भाषा विभागाचे भारत जाधव, सुधाकर महाजन व राहुल सूर्यवंशी, सरस्वती कॉलेज ऑफ एज्युकेशनचे प्राचार्य डॉक्टर किरण पाईकराव, संत भगवान बाबा कला व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आनंद भालेराव, उच्च माध्यमिक विद्यालयाचे सुपरवायझर प्राध्यापक रेणुकादास पौरकर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी किनवट परिसरातील महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाचा आदिवासी गिरिजन पुरस्कार विजेते मोहन मेश्राम व कौशल्याबाई मेश्राम, लक्ष्मी टिळक उत्कृष्ट वाङ्मय पुरस्कार विजेते डॉक्टर वसंत राठोड, 2025चा कृष्ण वाद्य निर्मिती पुरस्कार विजेते भालेराव दंडाजे यांचा यावेळी संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. शक्तीनगर घुंगरवाडी येथील कोलाम महिला व पुरुषाच्या संचाने विविध प्रकारची गीत प्रस्तुत केली. पाटा गायक मोहन मेश्राम व कौशल्याबाई मेश्राम, राजेश्वर मेश्राम यांनी किंगरी वाद्यावर पाटा गायन केले. माध्यमिक शाळेतील शिक्षक करण मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थिनीचे लेझिम पथक, वारकरी संप्रदायाचे देवबाजी केंद्रे व सौभाग्यवती प्रमिलाबाई केंद्रे यांच्या टाळ वीणा यांच्यासह वारकरी भजन व परमेश्वर मेश्राम आणि राजेश्वर मेश्राम यांच्या आदिवासी पेपर वादनासह संकुल परिसरात शोभायात्रा काढण्यात आली. यात महाविद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी व सरस्वती शिक्षण संस्थेतील वरिष्ठ व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी उपस्थित सर्व प्रमुख प्रमुख पाहुणे यात सहभागी झाले. दीप प्रज्वलन, महाराष्ट्र राज्य गीत व विशाखा होळंबे यांनी खुशी चव्हाण यांच्या स्वागत गीताने कार्यक्रमास प्रारंभ झाला. मराठी विभाग प्रमुख व महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळाचे सदस्य डॉक्टर मार्तंड कुलकर्णी यांनी प्रास्ताविक केले. भाषा विभागाचे भारत जाधव यांनी शासनाची व कार्यक्रमाची भूमिका विशद केली. डॉक्टर सुनील व्यवहारे यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर किरण आयनिवार यांनी आभार व्यक्त केले. या कार्यक्रमात किनवट व माहूर परिसरातील विविध बोलींचे संकलन व संवर्धन करण्यासाठी सरस्वती महाविद्यालयात राबविण्यात येणाऱ्या बोली संवर्धन प्रकल्पाची माहिती उपस्थित त्यांना देण्यात आली. राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप झाला.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.